स्थितीमध्ये आज आपल्याशी संवाद दुर्दैवी वेळ आली. उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी श्री पुंडलिकजी पाटील, शिवसेनेचे श्री नितीनजी, अशोक भगतराव, उमाताई, सुनील पाटील, अश्विनीताई, नगराध्यक्ष पुष्पाताई, अंकित, तालुक्याचे अध्यक्ष दीपक, सर्वच दोन्ही तालुक्यातील पक्षाचे माझे आणि मित्र पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, जमलेल्या माझ्या भगिनी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, काल जी घटना खोपोलीमध्ये घडली ती अत्यंत निंदनीय आहे, कृत्यही निषेधार्ह आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी मी निषेध व्यक्त करू इच्छितो आहे. तपास यंत्रणेचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. तपास यंत्रणेवरती लोकशाहीच्या माध्यमातून माझाही विश्वास आहे की जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक या एक कार्यक्षम पोलीस अधीक्षक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली योग्य तो तपास जो सत्य आहे तो त्या ठिकाणी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये संदेह असण्याचं काही कारण नाही. सुधाकर घारेंच्या व्यक्तिमत्वाला मी अनेक वर्ष ओळखत आलो. एक आक्रमक, परंतु आक्रमक म्हणजे राजकीयदृष्ट्या आक्रमक, सुस्वभावी, जनतेच्या प्रश्नाची जाण कदर असणारा आणि त्याच्यावरती आपल्या पद्धतीने जनतेला न्याय देणारा नेता म्हणून त्यांनी गेली अनेक वर्ष कर्जत तालुक्यात, खालापूर तालुक्यामध्ये निश्चितपणाने आपलं एक वेगळं स्थान जनमानसामध्ये निर्माण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये सुद्धा त्यांचं स्थान मोठं आहे. मला याची जाणीव आहे की तपास चालू आहे, तर काही बाबतीमध्ये काही मर्यादेमध्येच बोलणं हे क्रमप्राप्त त्या ठिकाणी आहे. मी आपल्या माझ्या सर्व सहकार्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक तऱ्हेची अस्वस्थता प्रचंड प्रमाणावरती आहे. महिला भगिनींनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या त्या त्यांच्या अंतःकरणामध्ये दीर्घकाळ ज्या पद्धतीने सेवा आपल्या सहकार्याने केली त्याच्याबद्दलच्या आहेत. पण मी आपल्या सर्वांना नम्रतेचं आव्हान करेन, म्हणूनच मी तातडीने या ठिकाणी एवढ्यासाठीच आलो, कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अर्ज भरण्याचा दिवस एक दोन दिवस शिल्लक राहिले आहेत. एकोणतीस महापालिकेमध्ये माझा स्वतःचा संपर्क त्या ठिकाणी सुरू आहे. पण मी तातडीने इथे येण्याचा बंधू एवढ्यासाठी निर्णय घेतला की आपल्या प्रमुख सहकाऱ्यांना भेटावं, जी घटना आहे त्याचा <clears throat> माहिती माझ्यापर्यंत जी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे तो मी केलेला आहेच. परंतु या संबंध तपासाच्या कामामध्ये सुरू असलेला एक तऱ्हेचा तपास आणि आपल्या मनातल्या भावना त्याबद्दलची घटनेच्याबद्दलची निर्माण झालेली एक स्वाभाविक प्रतिक्रिया ह्या एका बाजूला आहे. पण ज्या पद्धतीने कालपासून किंवा आजपासून वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिल्या जातात, अगदी माझ्यासहित, त्याबद्दलसुद्धा मी कमालीच्या संयमाने या ठिकाणी बोलतो आहे. याचं कारण संयमामधून सत्य निर्विवादपणाने बाहेर येईल याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका वाटायचं काही कारण नाही. परंतु अनेक वेळेला अशा घटनांच्या बाबतीमध्ये तपास ज्या वेळेला चालू असतो त्याला माझ्या आपल्या सर्वांनाच विनंती राहील की या बाबतीमध्ये कुठलीही जाहीर प्रतिक्रिया ही आपल्यापैकी कुणी, कारण मीडियाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या भावना काय आहेत किंवा जी वक्तव्य केली जातात त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं असं विचारलं जाणं स्वाभाविकच आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण बोलूच नाही. कायदा आपल्या पद्धतीने काम करत असतो. Law takes its own course असं म्हटलं जातं, त्यामुळे ते एका बाजूला सुरू राहील. आणि मग इतरही बाबतीमध्ये इतक्या जाहीरपणाने मी काय बोलू इच्छित नाही. त्यामुळे पूर्णपणाने शांतता, संयम, सदी श्रद्धा, सबुरी, संयम हे अनेक वेळेला सत्य उजेडा आणण्यासाठी खूप पद्धतीचं सहकार्य कळत न कळत त्या ठिकाणी होत असतं. त्याच्यामुळे आतताईपणा, बोलण्याची प्रचंड पद्धतीची घाई किंवा कशा पद्धतीने आहे ते आता आपण अनुभवतो आहोत. ते काय तुम्हाला सर्वांना नवीन अशातला का भाग नाही. इथल्यापैकी सर्वांनी जे आताचे जे काय सुरू आहे हे वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवलेलं आहे आणि म्हणून त्याच्याही बद्दलचं काय अधिक मी भाष्य करू इच्छित नाही.
पण सत्य हे सत्य आहे आणि त्या सत्याची कास धरत त्याच्या पाठीमागे उभा राहणं प्रदेशाध्यक्ष म्हणून माझा हजार टक्के कर्तव्य आहे. त्या कर्तव्यातून जरासुद्धा तसूभरही इकडे तिकडे होणार नाही, एवढाच एका शब्दामध्ये विश्वास आपल्याला या निमित्ताने मी देऊ इच्छितो आहे. आणि म्हणूनच मी तातडीने एवढ्यासाठी त्यासाठी आलो. बाकी आपण सोडा, कारण एका बाजूला तपास आणि मग ते करण्याच्या बाबतीमध्ये जे काय केलं जात आहे ते सुद्धा कसं काय काय नाही येईल ते बाहेर, काय त्याच्यामध्ये हे असण्याचं काही कारण नाही. आणि आपल्याला आपल्या नेतृत्वाच्या कार्यशैलीबद्दल आजवर त्यांनी ज्या पद्धतीने राजकारण करत असताना समाजकारण ज्या पद्धतीने केलं आहे, हे कर्जत खालापूरमधल्या आणि रायगडमधला प्रत्येक सामान्यातला सामान्य माणूस ते निश्चितपणाने जाणतो आहे. परंतु काही वेळेला असे दुर्दैवी कटू प्रसंग निर्माण होत असतात की त्या प्रसंगातून संयमाने सामोरं जाणं एक सहकार म्हणून आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी भाग असतं. म्हणून मी आपल्याला, कारण मी काल रात्री उशिरा किंवा असं काय ठरवलं, पण ज्या पद्धतीने दोन्ही तालुक्यातला जनमानसामध्ये प्रभावीपणाने ताकद असणारा कार्यकर्ता, महिला वर्गांच्यामध्ये तितक्याच सामंजस्याने आपली स्वतःची प्रतिमा निर्माण करणाऱ्या असंख्य महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. याचा अर्थ आपलं नेतृत्व आणि त्या नेतृत्वाच्या बद्दल आपल्या मनामध्ये असलेल्या सर्वदूर पद्धतीच्या भावना त्या निश्चितपणाने इथे आपल्याला ज्ञात आहेत. अनेकांना सुद्धा ते कळतील. <clears throat> काळाच्या ओघामध्ये सारं काही स्पष्ट होईल, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छित आहे. पण कितीही निवडणुकीची एका बाजूला माझ्यावरती जबाबदारी महानगरपालिकेची आहे, ती एका बाजूला असताना या संबंध गोष्टीकडे बारकाईने लक्ष ठेवत कायदा आणि कायद्याच्या माध्यमातून होत असणारा तपास, या तपासाच्या कामामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या ठिकाणचं पूर्णपणाचं सहकार्य हे निश्चितपणाने त्या ठिकाणी असेल. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण अत्यंत संयम ठेवावा. आपण कुठेही व्यक्तिगतरित्या प्रतिक्रिया कुठे देऊ नये, एवढंच मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे. अधिक बोलण्यापेक्षा आपण शांततेने, मी थोडा बसणारच आहे, काय प्रमुख सहकाऱ्यांशी चर्चा करीन, अधिक काही गोष्टी समजून घेण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न करीन. मी जाहीररित्या सांगितलेलं आहे, मगाशी माध्यमांशी बोलत असताना माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करेन, जितक्या तपास यंत्रणा आहेत त्या तपास यंत्रणेची वेगळी एस आय टी जरी त्यांनी स्थापन केली तरी हरकत नाही. म्हणजे मग कुणी काय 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 केलं नंतर या घटनेच्या नंतर ते सुद्धा आज ना उद्या जनतेसमोर येणं हे तितकंच कर्मप्राप्त राहील. एवढंच छोटेखानी वाक्यामध्ये आपल्यासमोर संवाद व्यक्त करत असताना मी या ठिकाणी बोलतो, अधिक काही बोलत नाही.